हे आहे नरसोबावाडीतील दत्त मंदिर. जवळनं व्हिडिओ करता येत नाही, त्यामुळे मी करू शकत नाही आहे. आपले सर्वांचे स्वामीज किचनमध्ये सहर्ष स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज इथे आल्यानंतर दत्त महाराजांच्या पादुकांवरती अभिषेक करण चालू होता, तो पाहण्याचा योग आला. खूप छान वाटले, एक प्रसन्न वाटले, खूप छान. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पाहिलं, भव्य असं दिव्य आवार आहे.